तानाजी सावंतांनी फेसबुकचा डीपी बदलला, शिवसेना नाव आणि चिन्हच हटवलं. शिवसेना पक्षातील पहिल्या फळीतील नेते असणाऱ्या आमदार तानाजी सावंत यांनी मंत्रिपदाची संधी न मिळाल्याने ते नाराज झाले आहेत. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार शिवसेना शिंदे गटाच्या 11 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. मात्र शिवसेना पक्षातील वरिष्ठ नेते आणि शिंदे सरकारमधील 3 मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील परंडा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांनाही मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. त्यामुळे तानाजी सावंत नाराज असून त्यांनी माध्यमांशी बोलण्याचंही टाळलं आहे. याबाबत त्यांच्या कार्यालयाकडून माध्यमांसाठी पत्रकही जारी करण्यात आलेलं होतं. आता तानाजी सावंत यांनी त्यांच्या फेसबुकचा प्रोफाईल फोटो बदलल्याने चर्चांना उधाण आलेलं आहे आणि विशेष म्हणजे सावंत यांनी आपल्या प्रोफाईलमधील शिवसेना हे नाव काढलंय. महायुतीच्या फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी हुकलेल्या तानाजी सावंत यांनी सोशल मीडियावरील प्रोफाईल बदललेला असून शिवसेनेचं नाव आणि चिन्ह असलेलं प्रोफाईल सावंत यांनी हटवलंय. त्याऐवजी नवीन प्रोफाईल ठेवण्यात आलेलं असून या नव्या प्रोफाईल फोटोमध्ये फक्त शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो दिसून येत आहे. तसेच शिवसेना चिन्ह असलेल्या फोटोच्या जागी शिवसैनिक असा उल्लेख असलेला बाळासाहेबांचा फोटो लावल्याचं पाहायला मिळतं आहे. तानाजी सावंत यांनी फोटो बदलल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. दुसरीकडे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू झालेले असून या अधिवेशनाकडे सावंत यांनी पाठ फिरवली आहे. तसेच राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्याला ते अनुपस्थित होते. नागपूरमधील रॅडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये तसेच त्यांनी आपली बॅग पॅक केल्याचं काल दिसून आलं. त्यामुळे तानाजी सावंत हे मंत्रिपदाचे दावेदार असतानाही त्यांना संधी न मिळाल्याने ते नाराज झालेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.